श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय तीन. पळणी स्वामी दर्शन. कुरवपूरचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा. विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला. मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेनं होत होती. चौथ्या दिवशी अग्रहारपूरला पोचलो. तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभं राहून ओम भिक्षान देही असं म्हणून भिक्षा मागितली. त्या घरातून एक अतिशय क्रोधायमान झालेली एक स्त्री बाहेर आली आणि ती म्हणाली भात नाही लात नाही. मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो. थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीनं रागानं माझ्या डोक्यावर मातीचं मडकं फोडलंय आणि आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असं म्हणून घरातून बाहेर घालवलंय. मी आपणाबरोबर येतो. दोघं मिळून भिक्षा मागूया. मी म्हटलं समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्व व्यापी असलेले श्री दत्तप्रभूच आहेत. या समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचं चिंतन करूया. आम्ही दोघं त्या विशाल पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्तप्रभूंचं भजन करू लागलो. भूक लागल्यामुळं आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता. इतक्यात तिथं विचित्रपूरच्या राजाचे दूत आले आणि म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले. राजे साहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे. आपण आमच्या बरोबर घोड्यावर चलावं. मी म्हटलं मी एकटा येणार नाही. माझ्या बरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन. त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली. आम्हा दोघांच घोड्यावर बसून ते दूत राजवाड्याकडे निघाले. त्या गावचे लोक आश्चर्यानं पाहत होते. राजवाड्यात पोचल्यावर राजानं आमचं स्वागत केलं आणि म्हणाला तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला. आम्ही घाबरून गेलो. राजवैद्यांना बोलावलं. परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला. त्यानं डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळानं युवराजाने सांगितलं की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानुबाहू अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती आला. त्यांनी युवराजांच्या जिभेवर विभूती घातली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली. राजाने विचारलं ते यती कोण होते? श्री दत्त प्रभूंशी त्यांचं काय नातं आहे? हे सारं विस्तारपूर्वक सांगावं. मी सांगितलं युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद वल्लभ होते. त्यांनीच युवराजाला वाचा प्रदान केली. ते श्री दत्त प्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत. त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरवपूर क्षेत्री जात आहे. मार्गात अनेक पुण्य पुरुषांचं संत महात्म्यांचं दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्रीवल्लभांचा एक मुखानं जय जयकार केला. राजानं मला आणि माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्थाला सुवर्ण मुद्रा.
दान दिल्या. त्या घेऊन आम्ही निघालो. राजाच्या राजगुरूनं म्हटलं आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला आणि दत्त महिमा कळाला. आम्ही आतापर्यंत वैष्णव आणि शैव या भेदात पापच करत होतो. आपणच आम्हाला खरा मार्ग दाखवला. आमच्या बरोबर माधव नंबुद्री नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरपुरास श्री स्वामींच्या दर्शनास निघाला. आम्ही तिघं विचित्रपूर सोडून अग्रहारपूर या गावी आलो. माझ्या बरोबर आलेल्या अग्रहारपूरच्या गृहस्थानं राजानं दिलेल्या सुवर्णमुद्रा आपल्या पत्नीस दिल्या. ती अत्यंत आनंदित झाली. तिनं सर्वांना यथेच्छ भोजन दिलं. त्यानंतर ती श्री श्रीपाद वल्लभांची भक्त झाली. मी आणि माधव नंबुद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो. सध्याच्या गुंटूर म्हणजे गर्तपुरी मंडलातील नंबुरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचं वास्तव्य होतं. मळियाळ देशातील राजानं नंबूर येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता. हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावानं प्रसिद्ध झाले. हे आचार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते. परंतु माझ्याबरोबर असलेला माधव नंबुद्री लहानपणीच माता पित्यांच्या छत्राला मुकला असल्यानं निरक्षर होता. त्याची श्री दत्तप्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती. चिदंबरला गेल्यावर तिथं श्री पळणी स्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचं कळलं. त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो. गुहेच्या द्वाराजवळ जाताच पळणी स्वामींनी आम्हाला बघून माधवा शंकरा दोघे मिळून आलात आमचं अहोभाग्य असं म्हणाले. प्रथम भेटीतच नाव माहिती नसताना आम्हाला नावाने हाक मारणारे हे सिद्ध महात्मे आहेत यात तिळमात्र संशय नव्हता. स्वामी म्हणाले बाबानो श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे. ती वेळ आता आलीय. मी या शरीरात तीनशे वर्ष आहे. या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्ष राहावं अशी श्रीपादांची आज्ञा झाली आहे. जीवनमुक्त झालेले जनन मरण रूप सृष्टीक्रमाला अतीत असलेले आणि समस्त सृष्टीला चालवणारा महासंकल्प म्हणजेच श्री श्रीपाद श्रीवल्लभ. पुढे पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कणाद महर्षींच्या कणाद सिद्धांताविषयी बोलला होतास. त्याचं वर्णन करून सांग. कणाद महर्षींचा कण सिद्धांत. स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो स्वामी क्षमा करा. कणाद महर्षींच्या विषयी आणि त्यांच्या सिद्धांतांच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे. मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनी माझ्या तोंडून वदवली होती. हे तर स्वामींना ज्ञातच आहे.
करुणा स्वरूप पळणी स्वामींनी कण सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले समस्त सृष्टी सुद्धा परममूल अशा अणूंनी निर्माण झाली आहे. त्या परमाणूंपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वानं विद्युत शक्ती उद्भवते. हे सूक्ष्म कण महावेगानं आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करत असतात. स्थूल सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करत असतात. त्याचप्रमाणे हे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करत असतात. या सूक्ष्म कणांपेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणीमात्रांचं समस्त भावोद्वेगाचं स्पंदन चालू असतं. स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही. चंचलता हा याचा स्वभाव आहे. क्षणोक्षणी बदलणं हा याचा स्वभाव आहे. या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूंचं चैतन्य असतं. यावरून मला जाणवलं की सर्वात महत्वाचं म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म अशा श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळवणं जितकं सोपं आहे तितकंच कठीण सुद्धा आहे. प्रतिकणाचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्यासमान होतो. अनंत अशा शून्याचं फलस्वरूपच ही चराचर सृष्टी आहे. पदार्थ सृष्टी ज्या प्रकारे होते त्याचप्रमाणे व्यतिरेकी पदार्थांचं सुद्धा असतं. या दोघांचं मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थांचा नाश होतो. पदार्थाचे गुणात सुद्धा फरक होतो. अर्चावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवंत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते. सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात. गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये सामावलेला असतो. गायत्री मंत्रात तीन पाद आहे असा सर्वसाधारण समज आहे. परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे. तो असा परो रजसी सावदो. चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मा सूचित करते. कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते. गायत्री मंत्रात चोवीस अक्षर आहेत. चोवीस संख्येला गोकुळ असं सुद्धा नाव आहे. गो म्हणजे दोन आणि कुळ म्हणजे चार. ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही. परिवर्तनातीत असतं म्हणून ते नऊ या संख्येनं सूचित केलं जातं. आठ ही संख्या महामायेचं स्वरूप दर्शवणारी आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्तगण त्यांना दो चौपाती देवलक्ष्मी असं म्हणत असत. सर्व जीवांचा पती स्वरूप परब्रह्मच आहे. पतिदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्या चौ म्हणजे चार संख्या सूचित करते. म्हणून दो चौ पतिदेव लक्ष्मी याचा अपभ्रंश होऊन दो चौपाती देवलक्ष्मी असा झाला. हे सर्व जीवांना दोन चार नऊ आठ या संख्येची आठवण करून देत असे.
गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्ती हे श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानेच आहेत. श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. गायत्री मंत्राचं स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे. स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत. सर्वांना अनुभवास आलेलं स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ पीठिकापुरम इथं मानव शरीरानं अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्ष या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. सध्या ज्या रूपात ते कुरवपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते इथे आले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थक्षेत्रातील बदरी नारायणाची ब्रह्मकमळ अर्पण करून पूजा करत होते. ती बदरी नारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळ श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणावर येऊन पडत. हे दृश्य आम्ही स्वतः नेत्रांनी पाहिलं होतं. पळणी स्वामींच्या त्या दिव्य वक्तव्यानं मी अगदी भारावून गेलो. अंगी रोमांच उठू लागलं. मी त्यांना विचारलं ब्रह्मकमळ म्हणजे काय? ती कुठे मिळतात? त्या फुलांची पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असं आपल्या सांगण्यावरून कळलं. तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचं समाधान करावं. ब्रह्मकमळाचं स्वरूप. माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणी स्वामींनी स्नेहपूर्ण नजरेनं माझ्याकडे पाहत म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळानं पूजा केली होती. श्री विष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असंच म्हणतात. दिव्य लोकातील ब्रह्मकमळासमान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडतं. सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमलतं. अर्धरात्रीच्या वेळी हे फुल उमलतं आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुवासानं भरून जातो. हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात. शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फामध्येच असतात. चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडतं. ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते. अमरनाथ मधील अमरेश्वर हिमलिंगाचं दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होतं आणि त्याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलतं. हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषांसाठी आणि साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते. ब्रह्मकमळाच्या दर्शनानं सर्व पातकांचा नाश होतो. योग सिद्धीतील विघ्न नष्ट होतात. या कमळाच्या दर्शनानं योगी तपस्वी सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात. ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचं दर्शन असतं त्या सर्वांचं दर्शन घेणं झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावतं. श्री पळणी स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसायचं ठरवलं आहे. दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेनं कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करवा.
साप जाऊन मृत झालेलं कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचं सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावं अशी माझी आज्ञा आहे असं सांगावं. श्री पळणी स्वामी बसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले. मी आणि माधव दोघं मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणीत होतो. दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ डाळ पीठ असं साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणलं होतं. ते पाहून माधवनं स्वयंपाक करायचं ठरवलं. सरपणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेलं एक वाळलेलं मोठं नारळाच्या झाडाचं पान दिसलं. ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला. त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता. माधवानं ते पान उचलून खांद्यावर ठेवलं. इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागानं त्याला कडकडून चावला. त्या सापाचं विष एवढं दाहक होतं की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला आणि जमिनीवर पडला. दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणलं. ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो. काय करावं काही सुचेना. तेव्हा स्वामींच्या आज्ञेनुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचं ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली. इतर भक्तांनी मला मदत केली. त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो. तेवढ्या तेथील गावातील काही लोक एका सतरा अठरा वर्षाच्या सर्पदंशानं मृत झालेल्या मुलास घेऊन आले. प्रथम माधवची दुर्घटना त्यानंतर ही दुसरी घटना. हे पाहून मला रडू आवरेनाच झालं. मी कसं बसं त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली. गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपवलं. रोज स्वामींच्या दर्शनाला तीन चार लोक येत असत. त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे. असे दहा दिवस गेले. अकराव्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर श्री पळणी स्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले. मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली. स्वामींनी मला समजावलं. त्यांनी योगदृष्टीनं माझ्याकडे पाहिलं. तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडं चलनवलन झाल्यासारखं वाटलं आणि ते दुखू लागले. नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्तानं त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि माझी सारी वेदना नष्ट झाली. स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन स्थूल शरीरानं होणार नव्हतं. त्यामुळं त्याचं सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसांपासून कुरवपुरात असलेल्या श्रीचरणांच्या सान्निध्यात आहे. काही झालं तरी त्याची इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्रीवल्लभांची लीला अगाध आहे. ती कोणी ओळखू शकत नाही. काळ कर्म कारण याचं रहस्य कोणी जाणू शकत नाही हेच खरं. ते केवळ स्वामीच जाणू शकतात. माधवला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचं काम प्रभूंनी मजवर सोपवलं आहे.
असं श्री पळणी स्वामी म्हणाले. स्वामींच्या आदेशानुसार माधवचा मृतदेह बाहेर काढून आणला आणि दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने माधवास दंश केलेल्या नागराजा श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणी स्वामींच्या जवळ यावं अशी साद घातली. श्री पळणी स्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या आणि त्या मृतदेहाच्या चारी बाजूला ठेवल्या. थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या आणि आकाशात चारी दिशांनी गेल्या. पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला. स्वामींच्या चार कवड्या त्याच्या फण्यात रुतून बसल्या होत्या. त्यामुळे तो त्रस्त होऊन फुस फुस असा ध्वनी करत होता. स्वामींनी माधवच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितलं. सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तिथूनच त्याचं सर्व विष काढून घेतलं. श्री पळणी स्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना मनोमनी नमस्कार केला आणि त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडलं. तो सर्प स्वामींच्या पदकमलांना स्पर्श करून आणि त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला. श्री दत्त भक्तांना अन्नदान केल्याचं फळ. श्री पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता. तिनं आयुष्यात थोडं पाप थोडं पुण्य केलं होतं. तिनं एका दत्तभक्ताला जेव घातलं होतं हा पुण्याचा भाग होता. यथाकाली तिनं देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजांकडे घेऊन गेले. तिला यमराज म्हणाले तू एकदा एका दत्तभक्तास जेवण दिलंस. त्याचं विशेष पुण्य तुला लाभलं आहे. तुला पाप प्रथम भोगायचंय का पुण्य फल? त्यावर ती स्त्री म्हणाली थोडं आहे ते मी प्रथम भोगते. त्याप्रमाणे तिला पाप योनीत सर्पाच्या योनीत जन्म मिळाला. तिची वृत्ती सर्वांना हानी करण्याची असल्यानं वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे. ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्यानं तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला. तिच्या पूर्व पुण्याईनच माधवास तिने दंश केला होता. माधव मात्र पूर्वजन्मीच्या पापामुळं मरणासन्न अवस्थेत गेला होता. कालांतरानं श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेनं त्या स्त्रीची सर्व योनीतून मुक्तता झाली. योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचं फळ. श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. श्री दत्तांच्या नावानं कोणाही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचं विशेष फळ लाभतं. अन्नाच्या थोड्या भागानं मन बनतं. अन्नदात्याचं मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनानं भरून जातं. त्यामुळे त्याच्यात लोकांना आपल्याकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते. पुढे पळणीस्वामी म्हणाले इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपा कटाक्ष. ही सृष्टी सगळी सूक्ष्म स्पंदनानं सूक्ष्म नियमाने चालत असते.
श्रीपाद श्रीवल्लभांचा महिमा. श्रीपाद श्रीवल्लभांचं नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर समाधान प्रदान करणारं आहे. त्यांच्या अनुग्रहितांच्या भाग्याचं काय वर्णन करावं? श्रीचरणांच्या अनुग्रहानंच दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झालं नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्त प्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागलं. त्यानं तहान लागल्यामुळे पाणी मागितलं. श्री पळणी स्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिलं. ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळानं पाणी दिलं. नागलोकाचं वर्णन. माधव पुनर्जीवित झाल्यानं आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवानं आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी सूक्ष्म शरीरानं कुरवपुरात पोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन घेतलं. श्रीपाद श्रीवल्लभ अजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्यांच्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा दया प्रेम निरंतर प्रवाहित होत असतं. मी स्थूल देहधारी नसल्यामुळं तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्री वल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभांचं नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलमध्ये गेलो. भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद वरांडे असल्यासारखं भासलं. ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूलरूप पदार्थच दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्मरूपधारित शरीराला सूक्ष्मरूप असलेले लोक दिसले. तिथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेलं रूप धारण करण्याची शक्ती होती. त्यांना साधारणतः नागरूपातच संचार करणं आवडे. मी तिथे अनेक महासर्पांना पाहिलं. काही सर्पांना हजार फणे होते. फण्यावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत असे. अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असं की त्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला हजार फणे होते. त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ श्री महाविष्णूंसारखं शयन करत होते. तिथे असलेले महासर्प वेदगान करत होते. चिदानंद स्वरूपानं स्वामी ते गायन ऐकत होते. माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पानं श्री दत्त प्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली. श्री दत्तात्रेयांचा महामहिमा. तो म्हणाला श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनसुया पर्वतावर अत्री अनसुयेच्या पुत्र रूपानं पूर्वयुगात अवतरले. ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर श्रीशैल शिखरावर शबरगिरी शिखरावर सह्याद्रीमध्ये संचार करत असतात. त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिलं.
श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहेत. श्री प्रभूंच्या सान्निध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाही. सगळंच नित्य वर्तमानच असतं. अनघा समेत दत्तात्रेयांचं दर्शन. तो महासर्प पुढे म्हणाला बाबा माधवा आम्हाला कालनाग ऋषीश्वर म्हणतात. श्री दत्तानं हजारो वर्ष राज्याचं परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्ष नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तिथंच वाट पाहत होतो. परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करत होते हे आम्हाला माहिती होतं. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतरानं वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होतं. तर दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस आपण आतापर्यंत भ्रमानं आपलं दैवत मानलं होतं या विचारानं आम्ही तिथून परतलो. त्यावेळी ते दोघेही अदृश्य झाले. ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेलं अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचं आम्हाला स्मरण झालं. पुनरपी त्यांनी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. आमच्या तपश्चर्येचं फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं अवतार घेतला. श्री कुरवपुराचं वर्णन. श्री दत्तात्रेय प्रभू ज्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे हे आजचं परमपवित्र कुरवपूर आहे. ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनानं या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो. कौरवांच्या आणि पांडवांचा मूळ पुरुष असलेल्या कुरु महाराजाला ज्ञानोपदेश झालेलं कुरवपूरच हे पवित्र स्थळ आहे. बाबा माधवा या कुरवपुराचं महात्म्य वर्णन करण्याचं सामर्थ्य आदिशेषास सुद्धा नाही. सदाशिव ब्रह्मेंद्राची पूर्वगाथा. श्रीपाद श्रीवल्लभांच्या श्रीचरणांना मी अत्यंत नम्र भावानं नमस्कार केला. त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतःकरणानं म्हणाले वत्सा हे दिव्य भव्य दर्शन म्हणजे फार मोठा अलभ्य योगच आहे. तुला बोलावलेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीत ज्योती रामलिंगेश्वर स्वामी या रूपानं अवतरून ज्योतिरूपानच अंतर्धान पावेल. तुझ्याशी बोललेलाच दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावानं येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल. श्री पीठिकापूर सुद्धा माझं अत्यंत प्रिय स्थान आहे. पीठिकापुरातच मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे. ते गोपनीय रहस्य आहे.
तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागांची भेट घेऊन ये. श्री पळणीस्वामी मंदहास्यानं म्हणाले बाबा माधवा पिठिकापुरातील कालनागांविषयी चर्चा नंतर करू. आपण सत्वरच स्नानाची पूर्ती करून ध्यानास बसावं अशी श्रीपाद श्रीवल्लभांची आज्ञा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. फलश्रुती नागदोष निवारण संतान प्रतिबंधक दोष निवारण.